आणि मग मानव म्हणजे काय? तर पशु आणि मानवातला फरक काय? तर पशु आहार, निद्रा आणि भयमैथून याच्यात जगतो.
हं. हां.
जे गाईला वाटलंय नाही आपण हा चारा छान आहे बरं का, गाय लावू नाही शकत.
हां, हां.
गाय संयम ठेवील, निर्मिती नाही करू शकत. मग मानव काय आहे? तर आहार, निद्रा, भयमैथूनच्या पलीकडे जाऊन जो विचार करून कृती करू शकतो. गाय विचार करते पण कृती नाही करतायत, तो मानव.
हं.
आम्ही करतोय का आता कृती? का आम्ही आता आहार, निद्रा, भयमैथुनात आहोत? माझा काका जे ह्या गोष्टी सांगायच्या, लोकांना पटवून द्यायचा की आपलं कर्तव्य काय आहे, माझ्या what is my responsibility
हं.
for me, for my family, for my nation, for my earth.
हं.
काय एक्सप्लोरेशन?
हं.
आत्तापर्यंत तुम्ही किंवा मी किती पाणी स्वतःच्या जगण्यासाठी गोळा केलं? मग how can I get rights to use it? मी माझा ऑक्सिजन जो वापरतोय, माझ्या गाडीला जे कार्बन वाप सोडतोय, किती झाडं लावली
हं.
हवा शुद्ध करायला?
हं.
This is my social responsibility.
हं.
कंपनीने सी एस आर केलं हो, गाडी बनवणाऱ्या कंपनीने, की आमच्या प- गाड्यांमुळे प्रदूषण होतं, त्याच्यामुळे आम्ही हे सामाजिक बांधिलकीसाठी हा खर्च करतोय.
हं.
I am the last person who use it.
हं, हं.
What is my social responsibility? Zero. It is not possible. आणि हे असेल तर एक्सप्लॉयटेशनच होणार.
हं.
मग हे सांगणारे लोक, म्हणजे माझा काका होता, देशभर असे लोक आहेत की जे आपल्याला त्यांची विचारसरणी, बुद्धीत बदल करतात, विचार करायला प्रवृत्त करतात.
हं. हं.
आपण आता जे शिकलोय ना ते सगळे कॉपी पेस्ट आहे. म्हणजे हा धडा, हे उत्तर, असं लिहिलं तर पास.
हं, हं, हं.
जगण्यासाठी नाही करतोय आपण. आपण जे शिकतोय ते पैसे कमवण्यासाठी शिकतोय. मग खूप चांगला उपभोग घेता येईल.
हां.
मग माझं एक देशामध्ये एक आहे, मग दुपारी मी इंग्लंडला जातो, संध्याकाळी मी अमेरिकेत जातो, तिथे माझं एक घर आहे, इथे माझं घर आहे.
हं. हं.
ठीक आहे ना, असायला हरकत नाही. ते किती एक्सप्लॉयटेशन करतो याला आताच्या जगाच्या भाषेत त्याला आपण म्हणतो कार्बन फुटप्रिंट
हं.
आणि वॉटर फुटप्रिंट.
हं.
म्हणजे माझी नैतिक जबाबदारी काय आहे, बाकी सगळे विसरून जाऊ, माझं कार्बन फुटप्रिंट कमी कसं होईल, This is my social responsibility.
हं. हं.
Personally आपण हा विचार करायलाच पाहिजे. वॉटर फुटप्रिंट आणि वॉटर कार्बन फुटप्रिंट हे जरी केलं ना तरी पृथ्वीचा विनाश आपण कमी करू शकू.
हं.
विनाश होणारच आहे, कारण त्या चक्रामध्ये लय होणारच आहे.
हं. हं.
स्पीड ब्रेकर जे ते आहेत, स्पीड ब्रेकर सुखानेच विनाश व्हावा, फार दुःखद विनाश होऊ नये.
हं. हं.
आणि ते जे आहे, मी ज्या हवेत जगतो ते हवा चांगली करणं माझी जबाबदारी आहे, कारण मला चांगला ऑक्सिजन पाहिजे.
हं.
मग मी दारात अंगणात तुळशी झाड लावलं, मागे केळीचं झाड लावलं, म्हणजे काय केलं, माझं सांडपाणी शुद्ध केलं.
हं.
आणि मग ते कोणी पाहुणा आला, एक पान कापलं, ताट घातलं, पानावर जेवला, तुझे दोन आळूची पानं होती काढली, भाजी केली, ते गुंडाळ गाईच्याच पोटात दिलं, जे कचरा निर्माण नाही झाला.
हं, हं.
हे सगळं जे आहे हे सगळं जगण्याची रचना आहे. आता पद्धत बदलली असेल किंवा बदलायला लागेल, बदलूया.
हं. हं.